नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? मित्रांनो, तुम्हा लोकांसाठी पुन्हा एक खूप उत्कृष्ट लोकेशन घेऊन आलोय. Lodha Palava City Dombivli ईस्ट येथे एक सुंदर ग्रेट मॅजिकल प्रॉपर्टी, तीही अगदी तुमच्या बजेटमध्ये. मित्रांनो, प्रॉपर्टी बघण्याआधी मी प्रॉपर्टीच्या सराउंडिंग एरिया तुम्हाला दाखवतोय. बघा, एवढा मोठा पार्क सेक्शन तुम्हाला तुमच्या बिल्डिंगच्या खालीच बघायला मिळतो. मित्रांनो, खूप सुंदर मेगा लँडस्केपमध्ये हा पार्क सेक्शन तुम्हाला ऑफर केला जातो. बिल्डिंगच्या खाली उतरताच तुम्ही तुमचा दिवसातला बऱ्यापैकी वेळ स्वतःला रिलॅक्स करून घेण्यासाठी या पार्कचा परिपूर्ण उपयोग करून घेऊ शकतात. मुलांसोबत, फॅमिलीसोबत वेळ घालवण्यासाठी, निसर्गासोबत वेळ घालवण्यासाठी ही खूप उत्तम लोकेशन आहे. मित्रांनो, आयुष्यात निसर्गाची साथ असणं हे खूप गरजेचं आहे, ज्याच्याने आपल्याला आयुष्य खूप सुखद अनुभवायला खूप मदत मदत होत असते. मित्रांनो, अशा पद्धतीची ही ग्रेट प्रॉपर्टी ज्यात तुम्हाला अशा पद्धतीची सुंदर लोकेशन ऑफर करण्यात येते, ती ही मार्केट तोडू प्राइसिंगमध्ये. हो, थंबनेल तुम्ही बघितलाच आहे, त्या थंबनेलच्या हिशोबाने ही अगदी मॅजिकल मार्केट तोडू प्राइसिंगमध्ये मी तुम्हाला उपलब्ध करून देतो ही प्रॉपर्टी खूपच कमी दरात. मित्रांनो, खूपच कमी दरात, अगदी तुमच्या पॉकेट फ्रेंडली बजेटमध्ये ही प्रॉपर्टी ऑफर करतोय. चला, आता प्रॉपर्टीच्या सराउंडिंग एरिया पाहिला, प्रॉपर्टीच्या नियर बायची लोकेशन दाखवतो. बघा, अशा पद्धतीने अगदी रोड टच कॉर्नरला ही प्रॉपर्टी तुम्हाला ऑफर केली जाते. मित्रांनो, अशा पद्धतीने मेन कॉर्नर लोकेशन तुम्हाला मिळते, अगदी रोड टच प्रॉपर्टी आहे. अशा पद्धतीने अगदी कॉर्नरला प्रॉपर्टी तुम्हाला ऑफर करते. सगळ्याच मूलभूत गरजा तुमच्या प्रॉपर्टीच्या अवतीभोवती उपलब्ध आहेत. कनेक्टिव्हिटी पण खूप उत्तम आहे. मित्रांनो, अशा पद्धतीच्या लोकेशनला प्रॉपर्टी दिली जाते. ह्या अशा पद्धतीच्या बिल्डिंग्स इथे तुम्हाला ऑफर केल्या जातात. सुंदर वेल मेंटेन प्रॉपर्टीज, ज्यात तुम्हाला अशा पद्धतीने अलॉटेड रजिस्टर्ड ओपन पार्किंग दिली जाते. चला मित्रांनो, आता मी तुम्हाला प्रॉपर्टीवरती नेतो, प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया. हा तुमच्या प्रॉपर्टीचा एंट्रन्स. काही अशा पद्धतीने तुम्हाला ह्या टू बी एच के प्रॉपर्टीमध्ये तुमचा प्रायव्हेट एंट्रन्स मिळतो, प्रायव्हेट लॉबी मिळते तुम्हाला. हा बघा, तुम्हाला कुठल्याच पद्धतीने डिस्टर्बन्स क्रिएट करत नाही, तुमची प्रायव्हसी सिक्युअर ठेवतो. सो मित्रांनो, आपण आता एक्सपिरियन्स करतोय two B H K property, ज्यात तुम्हाला six eighty six carpet area, nine zero nine super built up area बघायला मिळतो. Lodha Palava City Dombivli ईस्ट येथे ही प्रॉपर्टी तुम्हाला ऑफर केली जाते.
अगदी ग्रेट उत्कृष्ट Carpet तुम्हाला ऑफर केला जातोय with allotted registered cover car parking सोबत. हा ह्यूज लिव्हिंग रूम तुम्ही एक्सपिरियन्स करताय या प्रॉपर्टीच्या व्हिडिओत. बघा, काही अशा पद्धतीने प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, प्रॉपर्टी रिसेल असल्याने तुम्हाला थोडं प्रॉपर्टीवरती खर्च असतो. म्हणजे काय, जसं तुम्हाला पेंटिंग करावं लागतं, थोडीशी मेंटेन करावी लागते. पण मित्रांनो, हा Carpet एरिया मार्केटमध्ये ऐंशी ते नव्वद लाखाला विकला जातो. तो Carpet तुम्हाला इम्पॉसिबल ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट प्राइसमध्ये मी ऑफर करतोय. बघा, घराला कशा पद्धतीने ऊन मिळतंय. ऊन दाखवायचा प्रयत्न केला मी तुम्हाला. या प्रॉपर्टीमध्ये सनलाईट, लाईट, व्हेंटिलेशन खूप उत्कृष्ट दर्जाने तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळेल आणि काही अशा पद्धतीने नॉन डिस्टर्बन्स व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो. छानपैकी ग्रीनरी झोन देखील आहे तुमच्या डोळ्यासमोर. आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला एका मिडल फ्लोअरला बघायला मिळते, म्हणजे फ्लोअर पण तुम्हाला डिसेंट बघायला मिळतो. लाईट कंडिशन, व्हेंटिलेशन खूप उत्कृष्ट आहे. आता मी नेतोय तुम्हाला तुमच्या किचनमध्ये. याला तुम्ही तुमचा मास्टर किचन सहज म्हणू शकतात मित्रांनो. का बरं? दोन प्लॅटफॉर्म देण्यात येतात तुम्हाला, खूप बराचसा स्पेस बघायला मिळतो, एक ड्राय बाल्कनी बघायला मिळते, उत्कृष्ट लाईट कंडिशन बघायला मिळते, ग्रेट व्हेंटिलेशन बघायला मिळतं. आहो, दोन स्टोरेज सेक्शन देखील बघायला मिळतात यात तुम्हाला, ज्यात तुम्ही खूप छान पद्धतीने सामान युटिलाइज करून घेऊ शकतात. एवढ्या पद्धतीने छान तुम्हाला इथे ग्रेट मेगा स्टोरेज सेक्शन्स बघायला मिळतात, जे डेली लाईफमध्ये खूप उपयुक्त ठरतात तुम्हाला. आणि त्यातल्या त्यात ही सोने पे सुहागा अशी तुमची ड्राय बाल्कनी, ज्यात तुम्हाला डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शन देण्यात येतो. छान व्ह्यू देखील मिळून जातो, प्लांटिंग करू शकतात. आणि हा एक नॅचरल लाईट कंडिशन तुम्ही तुमच्या स्मार्ट किचनचा एक्सपिरियन्स करताय, ज्यात तुम्हाला डबल प्लॅटफॉर्म देण्यात येतात विथ स्टोरेज. आता नेतोय मी तुम्हाला तुमचा पॅसेज सेक्शनला. हा आहे तुमचा छान स्मार्ट पॅसेज सेक्शन, ज्यात तुम्हाला स्पेसची कुठेच कमी भासणार नाही. त्यालाच लागून हा तुमचा एक अनदर कॉमन बेडरूम, ज्यात वुडन फ्लोरिंग ऑफर करण्यात येत आहे, डेडिकेटेड कबर्ड सेक्शन ऑफर करण्यात येत आहे, एसी ऑफर करण्यात येत आहे, विंडो ऑफर करण्यात येत आहे. या स्मार्ट गरजेच्या गोष्टी आजकाल प्रॉपर्टीमध्ये मिळत नाही, पण तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये मिळतात मित्रांनो. ही खूप सुंदर बाब आहे. तसं एसी, गिझर हे तुम्हाला परिपूर्ण पूर्ण प्रॉपर्टीमध्ये ऑफर केले जात आहे. स्मार्ट वुडन फ्लोरिंग ऑफर केली जात आहे. आणि या कॉमन बेडरूमच्या विंडोतून देखील तुम्हाला काही अशा पद्धतीनेच ओपन व्ह्यू बघायला मिळणार आहे. आता मी तुम्हाला परत नेतोय तुमच्या पॅसेज सेक्शनमध्ये. पॅसेज सेक्शनला लागूनच तुमचं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. पूर्णपणे जॅगवार फिटिंग इथे ऑफर करण्यात आली आहे, गिझर देण्यात आला आहे. सगळ्या गोष्टी उत्कृष्ट दर्जाच्या हाय क्वालिटी प्लंबिंग ऑफर करण्यात येतात इथे. आता मी नेतो तुम्हाला तुमच्या मास्टर बेडरूममध्ये, ज्यात तुम्हाला अगेन वुडन फ्लोरिंग बघायला मिळते.
ह्यूज किंग साईज बेड बसेल असा तुमचा मास्टर बेडरूम तुम्हाला बघण्यास मिळतो. A C, window, smart cupboard section हे सगळं काही तुम्हाला तुमच्या मास्टर बेडरूम मध्ये बघायला मिळतं. अटॅच टॉयलेट बाथरूम देखील बघायला मिळतो. सो काही अशा पद्धतीने हा उत्कृष्ट किंग साईज तुमचा मास्टर बेड मास्टर बेडरूम मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तो काही अशा पद्धतीची ही प्रॉपर्टी बघा, फक्त तुम्हा लोकांसाठी नॅचरल लाईट भरभराटीचा तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळतो. सो मित्रांनो, ही ग्रेट प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहे. सो मित्रांनो, ही ग्रेट प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी एक मॅजिकल प्राइसमध्ये मी उपलब्ध करून देतो. ही प्रॉपर्टी साधारण मार्केटमध्ये मित्रांनो पंचावन्न ते साठ लाखाच्या घरात विकली जाते. त्यानंतर स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन चालू होतं, म्हणजे ओव्हरऑल पॅकेज तुम्हाला साठ ते पासष्ट लाखामध्ये खरेदी विक्री पडतो. तर मित्रांनो, हीच प्रॉपर्टी मी तुम्हाला लोकांना कितीला पाहिजे तुम्हाला? पन्नासला? चला यापेक्षा कमी देतो. एकोणपन्नासला? चला यापेक्षा कमी देतो. कितीला पाहिजे? अठ्ठेचाळीसला? चला यापेक्षा पण कमी देतो. वरती दिलेल्या नंबरला नक्कीच कॉल करा. ही एक मॅजिकल प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे, ज्यात तुम्हाला six eighty six carpet, nine zero nine super built up with car parking बघायला मिळत आहे. त्याचबरोबर up to ninety nine percent nationalise बँकेकडनं होम लोन देखील उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीचा मार्केट व्हॅल्यू अराउंड नव्वद लाखापर्यंत जातो, ब्याण्णव लाखापर्यंत जातो. सो मित्रांनो, thank you so much माझा व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.